नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती दोन हजार चोवीस संदर्भात पाहू शकता. बघा, आरोग्य विभाग भरती गट क जाहिरात संदर्भात आनंदाची बातमी आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आरोग्य विभाग भरतीच्या गट कच्या जाहिराती संदर्भातची काय आनंदाची बातमी आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर एक व्हिडिओ बघा, अत्यंत महत्त्वाचा आहे. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी दिलेली माहिती आहे, ती माहिती बघा आणि संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया.
आणि तिसरं महत्वाचं हे आहे की परवाच आपल्या या ठिकाणी कॅबिनेटने एक निर्णय केलेला आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे गट क च्या ज्या जागा आहेत या गट क च्या जागाही टप्प्याटप्प्याने पुढच्या सहा महिन्यामध्ये या सगळ्या जागा गट क च्या याही आपण एम पी एस सी कडे वर्ग करतोय. याचीही परीक्षा आता एम पी एस सी घेणार आहे. त्यामुळे या संदर्भात आता जी काही लोकांची मागणी होती की एम पी एस सीने करावं, तोही आपण विषय केलेला आहे. त्याला सहा आठ महिने याकरता म्हटलेलं आहे कारण एम पी एस सीला बरीच तयारी त्याकरता करावी लागणार आहे. पण एम पी एस सीने हे मान्य केलं आहे, त्यांनी पत्र दिलेलं आहे की आम्ही हे करायला तयार आहोत आणि त्यानुसार राज्य सरकारने त्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे.
तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्ही पाहिलेली असेल. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि त्यामध्ये माहिती दिलेली आहे की गट कच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या एम पी एस सीकडे गेलेल्या आहेत. आता बघा, गट कच्या जाहिराती संदर्भात काय आनंदाची बातमी आरोग्य विभागाच्या. तर बघा, जेवढे काही रिक्त पदे होत असतात त्या रिक्त पदांची मागणीपत्र एम पी एस सीकडे जात असतात आणि त्यानंतर एम पी एस सी मार्फत त्या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध होत असते. तर बघा, ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सर्वच जे काही विभाग आहेत, आरोग्य विभाग असेल, झेडपी असेल, जलसंपदा असेल, त्यानंतर जे काही वेगवेगळे विभाग आहेत त्या वेगवेगळ्या विभागांच्या ज्या काही गट कच्या परीक्षा आहेत त्या आता त्या ठिकाणी वेळेनुसार नियोजित केल्या जातील. म्हणजेच आपण जर पाहिलं तर एम पी एस सीचे जे काही वेळापत्रक आहे ते अगोदरच निश्चित असतं, त्याच तारखेला तुमच्या परीक्षा होत असतात. त्यासोबतच जर आपण या ठिकाणी जाहिरातीच्या संदर्भात पाहिलं तर जाहिरातीच्या संदर्भात सुद्धा वेळापत्रक त्या ठिकाणी येत असतं. जाहिरात कधीपर्यंत येईल त्याचं देखील या ठिकाणी वेळापत्रक येत असतं आणि प्रत्येक वर्षी तुमच्या जाहिराती देखील या ठिकाणी प्रसिद्ध होऊ शकतात. मोठा फायदा हा या ठिकाणी होणार आहे की एम पी एस सीकडे गेल्यामुळे तुमच्या परीक्षांच्या जाहिराती त्या ठिकाणी वेळेवर येत असतात. त्याचबरोबर परीक्षा तुमच्या त्या ठिकाणी तारखेचं वेळापत्रक अगोदरच तुम्हाला त्या ठिकाणी माहिती पडतं. सोबतच परीक्षा देखील व्यवस्थित होत असतात. कुठल्याही पद्धतीचे पेपर लीक होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. कधीही एम पी एस सीचे परीक्षेचे पेपर जे आहेत ते त्या ठिकाणी लीक होत नाही आणि चांगल्या पद्धतीने परीक्षेचं नियोजन केलं जात असतं. त्यासोबतच व्यवस्थितरित्या या ठिकाणी योग्य उमेदवारच त्या ठिकाणी निवडले जात असतात. अशा पद्धतीचा फायदा या ठिकाणी विद्यार्थ्यांना होत असतो. आता बघा, आरोग्य विभागाची जी काही जाहिरात आहे, गट कचे जे काही आता जे काही पद आहेत, गट क ड च्या ज्या काही जाहिराती निघाल्या होत्या त्यामध्ये उमेदवारांच्या नियुक्ती वगैरे झाल्यानंतर ज्या काही रिक्त पदं असतील तर त्या रिक्त पदांचे मागणीपत्र त्या ठिकाणी एम पी एस सीकडे जातील आणि त्या देखील प पद या ठिकाणी नवीन जाहिरात निघाल्यानंतर ते देखील पदं या ठिकाणी भरले जातील. म्हणजे सर्वच जे काही पदं आहेत ते आता एम पी एस सीकडे जातील. गट कचे जे काही विभाग आहेत सर्वच विभागांचे एम पी एस सीकडे या ठिकाणी परीक्षा जातील आणि त्यामुळे तुमच्या परीक्षा देखील व्यवस्थित होतील, तुमचं वेळापत्रक देखील तुम्हाला अगोदरच कळणार आहे. त्यासोबतच कुठल्याही पदर पद्धतीचे जर आदर्श आचारसंहिता लागू असेल, मग ते जर आपण पाहिलं तर बघा आता सध्या आपल्याला लोकसभेच्या आदर्श आचारसंहिता पाहायला मिळाली होती, नंतर आता विधानसभेची लागेल अडीच महिन्यानंतर, तर त्या देखील लागलेल्या असतील तर एम पी एस सीचं वेळापत्रक अगोदरच प्रसिद्ध असल्यामुळे त्या परीक्षा त्या ठिकाणी होत असतात, कुठलेही अडथळे येत नाही. स्पर्धा परीक्षेच्या मार्फत काय होत असतं की वेळापत्रक नसल्यामुळे त्या परीक्षा घेता येत नाही, निकाल लावता येत नाही. परंतु एम पी एस सीच्या आदर्श आचारसंहिता देखील लागलेली असेल, एम पी एस सीमध्ये काय होतं, जर आदर्श आचारसंहिता जरी लागलेली असेल तरी त्यांचं वेळापत्रक त्या ठिकाणी अगोदरच असतं, त्यामुळे तुमच्या परीक्षा घेण्यास कुठलीही अडचण होत नाही. तर महत्त्वाची आनंदाची बातमी या ठिकाणी होती. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.